नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका गेले दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेमधील सर्वच पात्र घराघरात लोकप्रिय झाले आहेत. या मालिकेमधील सायली, अर्जुन, प्रतिमा, प्रिया, कल्पना, अस्मिता ही सर्वच पात्र लोकप्रिय झाली आहेत. तर या मालिकेतील अस्मिताची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिने काहीच दिवसांपूर्वी चाहत्यांना एक गुड न्यूज दिली होती. मोनिका आता खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच आई होणार आहे. काहीच दिवसांपूर्वी या अभिनेत्रीने पती चिन्मय कुलकर्णी याच्यासोबत एक फोटो शेअर करत ही बातमी सर्व चाहत्यांना दिली होती. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये बाळाचं स्वागत करणार आहे अशी बातमी तिने दिली होती. आणि नुकतंच अभिनेत्रीचं डोहाळे जेवण पार पडलं आहे. सुंदर साडी, त्यावर फुलांची ज्वेलरी तिने वेअर केली होती. साडीवर आई लिहिलेला बॅच असा सुंदर लुक डोहाळे जेवणासाठी या अभिनेत्रीने केला होता. आज माझं डोहाळे जेवण आहे, माझा सातवा महिना सुरू झाला आहे, आता खूपच छान वाटतंय असं म्हणत तिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. लवकरच डोहाळ्या जेवणाचे इतर फोटोज ती सोशल मीडियावर शेअर करेल असं देखील तिने सांगितलं आहे. त्यामुळे अभिनेत्री मोनिका दबडे हिच्यावर चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असताना दिसत आहे.